अमरावती शहर पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या संकल्पनेतून दर शनिवारी पोलीस आयुक्तालयात आयोजित करण्यात येणाऱ्या लोक दरबार उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. काल झालेल्या लोक दरबारात एकूण तेहतीस तक्रारी दाखल झाल्या असून त्यापैकी बहुतांश तक्रारींचे तात्काळ निराकरण करण्यात आलंय. अर्जदार आणि गैरअर्जदार या दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून समजूत घालून व समेट घडवून आणत अनेक छोट्या मोठ्या वादांवर तोडगा काढण्यात आलाय. त्यामुळे तक्रारदारांनी समाधान व्यक्त केलंय. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात एकूण दहा पोलीस ठाणे कार्यरत आहेत. अनेकदा पोलीस ठाणे स्तरावर तक्रारींच्या चौकशीत दिरंगाई होणं, तक्रारी नोंदवून न घेणं किंवा अपेक्षित न्याय न मिळणं अशा स्वरूपाच्या तक्रारी नागरिकांकडून येत असतात. या पार्श्वभूमीवर नागरिकांना थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत पोहोचता यावं, त्यांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकल्या जाव्यात आणि जलद गतीने न्याय मिळावा या उद्देशाने पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी लोक दरबार सुरू केलाय. आजच्या लोक दरबारात स्वतः पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी उपस्थित राहून तक्रारी ऐकल्या आहेत. त्यांच्यासोबत शहरातील तिन्ही डीसीपी, उपायुक्त तसेच संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. प्रत्येक तक्रारीवर सविस्तर चर्चा करून कायदेशीर चौकट लक्षात घेऊन मार्ग काढण्यात आलाय. अनेक प्रकरणांमध्ये समेट घडवून आणल्याने दोन्ही पक्षांमध्ये तणाव कमी झाला आणि प्रश्न सामोपचाराने सुटले आहेत. नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत करताना सांगितलं की थेट पोलीस आयुक्तांपर्यंत पोहोचता येणं आणि आपले गाऱ्हाणे मांडता येणं ही मोठी दिलासादायक बाब आहे. लोकदरबारामुळे तक्रारींचं निराकरण वेगाने होत असल्याने पोलीस प्रशासनावरील विश्वासही वाढत असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. प्रतिनिधी सागर डोंगरे, अमरावती.
नाही, आपला जे माननीय मुख्यमंत्री महोदयाचा जे शंभर दिवसाचा दीडशे दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचे अ, स्तरावर तसेच आपले डी सी पी जे आहे त्यांच्या स्तरावर आपण तक्रार निवारण दिवस घेतो दर शनिवारी. आता हा जो तक्रार निवारण दिवस आहे त्याच्यामध्ये आपण दर शनिवारी जसे आहे त्याप्रमाणे आपण सी पी ऑफिसमध्ये घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये जे संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यान घेतलेला आहे. यापुढे पण आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक दिवस तक्रार निवारण दिवस घेऊ. त्याच्यामध्ये जे आपले जे तक्रारदार आहे ते आपली जे वेगळी वेगळी तक्रार आहे ते आपल्याकडे घेऊन येतात आणि त्यांचे जे तक्रारचं निराकरण करण्यासाठी आणि चांगली पद्धतीने त्यांना त्यांना सुविधा देण्यासाठी हा आपण उपक्रम जो आहे तो सुरू होता. आपले प-, पोलीस स्टेशनच्या लेवलवर आणि आपले डी सी पी लेवलवर सुरू होता. आता सी पी ऑफिसच्या लेवलवर आपण सुरू केलेला आहे.